नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेती परवडत नाही असं आपल्या कानावर रोज पडत असेल. लोक पटवू पटवू ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतील, म्हणून तुमचा आत्मविश्वास अजिबात कमी होऊ देऊ नका. ज्या लोकांना शेती समजली त्यांना वेळच मिळणार नाही शेतीबद्दल चांगलं वाईट बोलायला. ज्यांचं त्यांचं कर्तृत्व आणि विचार असतात. जो तो आपलं अपयश झाकण्यासाठी परिस्थितीला दोष देतो. शेतीचं गणित तसं अवघडच आहे, ते प्रत्येकाला जमेल असं नाही. म्हणून शेतीला दोष देणं म्हणजे शुद्ध वेडेपणाच. पण तुम्ही अभ्यास करा, काही गोष्टी समजून घ्या, कुठं चुका होतात ते पहा, स्वतःचा क्रॉप पॅटर्न ठरवा, शिस्तबद्ध वाटचाल करा. चढ उतार आले तर संयम राखा. लढाई करायची म्हणून नुसतं बेधुंद गोळीबार करू नका. आपल्या टप्प्यात काही गोष्टी आल्या की सो सोनार की एक लोहार की म्हणत तुटून पडा. आपल्या यशानं हजारो लोकांना प्रेरणा मिळाली पाहिजे हे लक्षात ठेवा. त्यांचं कधीच मनावर घेऊ नका ज्यांना आयुष्यात कधीच मातीचं महत्त्व समजलं नाही. धन्यवाद.